नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे हिरव्या मोड आलेल्या मुगापासून सॅलड कसे बनवायचे. खूप पौष्टिक हेल्दी असं हे सॅलड आपण आज पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहे, त्यामध्ये चाट मसाला टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, तुम्ही यामध्ये काकडी पण टाकू शकताय, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर, हे सर्व मिक्स करायचे. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी 5 मिनिटात ही रेसिपी होते. जर आधीच मोड आलेलं मूग असेल तर लवकर होते. वेट लॉससाठी खूपच चांगले आहे, नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. जर आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.